इयत्ता पहिली शब्द तयार कर व लिही. मुलांनो, तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये पान क्रमांक अठ्ठावीस ह्या पानावर एक छान कुंडी दिलेली आहे फुलांची आणि तुम्हाला त्या कुंडीमध्ये शब्द लिहायचे आहेत. पाहूया बरं आपल्याला कुठले शब्द तयार करायचे आहेत. दिसते ना तुमच्यासमोर फुलांची कुंडी? पण ह्या कुंडीवर काही मुळाक्षर स्वरचिन्ह लावलेली दिसत आहेत आणि आपल्याला त्यांचा वापर करून एक शब्द तयार करायचा, पण तो शब्द अर्थपूर्ण असायला हवा. पहा बरं, या कुंडीतून आपण मा हा शब्द घेतला आणि दुसरा शब्द घेतला सा. आता कोणता अर्थपूर्ण शब्द तयार झाला? मासा. आपण आता आणखी एक शब्द तयार करून पाहूया. आ ई. कुठला शब्द तयार झाला मुलांनो? आई. आता उर्वरित फुलांमध्ये तुम्ही शब्द तयार करायचे आणि लिहायचे. सरावासाठी तुम्हाला आणखी काही मुळाक्षर स्वरचिन्ह लावून दिलेली आहेत, तुम्हाला ती पाहायची, त्यापासून शब्द तयार करायचे आणि तुमच्या वर्गामध्ये तुम्हाला तुमच्या मित्रांना किंवा सर किंवा बाईंना दाखवायचे आहेत. याचा सराव नक्की करा मुलांनो, तुम्हाला शब्द तयार करण्यासाठी मदत होणार. आता पहा बरं, तुमच्यासमोर मी एक खेळ घेऊन आलेली आहे. काय आहे? आधी आपण वाचूया. सुपासारखे कान माझे चिमुकले डोळे. सुपासारखे कान आणि चिमुकले डोळे. पुढं पहा बरं, नाक एवढे लांब की जमिनीवर लोळे. नाक इतकं लांब आहे की ते जमिनीवर लोळतं. खांबासारखे मोठे आहेत माझे पाय. खांबासारखे मोठे पाय आहेत. सांगा बरे लवकर, नाव माझे काय? निरीक्षण करा ह्या चित्रांचं. कुठला प्राणी वाटतोय रे तुम्हाला? अगदी बरोबर, हा आहे हत्ती. पहा आता आपण एक असंच भाषिक खेळ समोर पाहूया.
पाय माझे बारीक, डोक्यावरी तुरा, पावसाला झेलून मी फुलवी पिसारा. बघा बरं, पाय बारीक आहेत, डोक्यावर तुरा आहे, पण हा तुरा वेगळा आहे बर का, आणि हा पिसारा आहे. राष्ट्रीय पक्षी म्हणतात मला, नाव माझे काय? पटकन बोला. बोला पटकन. अगदी बरोबर, मोर. मोराला राष्ट्रीय पक्षी असे म्हणतात मुलांनो. आता तुमच्यासमोर हे शब्दकोडं दिलेलं आहे आणि ह्या शब्दकोड्यामध्ये तुम्हाला पुन्हा अर्थपूर्ण शब्द तयार करायचे आहेत. जसे घ र. बघा इथे मी एक शब्द तुम्हाला तयार करून दिलेला आहे. मग तुम्हाला आणखी शब्द शोधायचे आहेत. कुठली कुठली होतात? आ, ई, हो की नाही? पण ही शब्द आता तुम्ही स्वतः तयार करायचे आहेत.